गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण आहोत कामन रोड या रेल्वे स्टेशनला. हे बघा, हे समोर दिसतंय ना इथं, हे छोटंसं हे कामन रेल्वे स्टेशन आहे. आपण कोपरवरून कोपरवरून गाडी पकडली होती कामनसाठी आणि आता वाजले सात. आता आपण इकडं हायवेला चाललेलो आहे. कामन स्टेशनपासून एक अर्धा किलोमीटर लांब हायवे, तर त्या ठिकाणी चाललो आहे आणि तिकडनं आपण कामनदुर्गसाठी रिक्षा बघणार आहे. तर पाहूया आता तिकडनं कसं जायचं ते. पोचल्यावरती तिथं मेन रोडला पहिले जाऊया. इकडे जायचं आपल्याला. बघा, हे गोडाऊन्स दिसतात ना, त्याच्या तिकडे जायचं. आपण जे आता हायवेला उभं आहे ना, त्या तो जो नाका आहे ज्या ठिकाणावरून रिक्षा पकडतोय ते पोमन नाका म्हणून आहे, पोमन रोड या ठिकाणी त्याचा बोर्ड आहे. तर या ठिकाणावरून आपण रिक्षा पकडतोय, पोमन नाका म्हणून आहे, या ठिकाणावरून भेटतात. म्हणजे इथून भरपूर ऑप्शन आहे जाण्यासाठी. एकतर तुम्ही कामनला जाऊ शकता, कामन रोडला थांबलो होतो ना, तर इकडनं आपण आलो. जो कामन स्टेशन आहे ना, तो बरोबर या गोडाऊनच्या मधून रोड येतो. आणि इथं बघा हायवे हा गुजरात भिवंडी हा हायवे इकडनं. आणि आपण आता या रिक्षाने जातोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याबरोबर ओमकार आहे आणि अजून दोन जण आहेत.
हॅलो, एक गौरव मागे.
तर ते येतात ते पाठी, त्यांची ओळख आपण पायथ्याला गेल्यावर करूया. या रिक्षाने जातोय आपण इकडनं. हा आपला लास्ट स्टॉप आहे. आपण आता आहोत देवकुंडी गावामध्ये आणि आजचा ट्रेकमध्ये आपल्याबरोबर आहेत विवेक सर, त्यानंतर गौरव
येस, हाय सर.
आणि ओंकार.
हॅलो.
तर सध्या तरी आपण चारच जण आहे, आपल्यातले बरेच मेंबर कॅन्सल झालेत. आता इकडनं आपला ट्रेक स्टार्ट होतोय. आपले वाजलेत पावणे आठ. बघूया किती वेळ लागतोय वरती जाण्यासाठी. हे बघा रस्त्यामध्ये आहे ना, इकडे बघा एक म्हणजे देवकुंडीचं नदी टाईप आहे, तिकडनं पाणी वाहतंय पूर्ण पावसाळ्यामध्ये. तर रस्त्यामध्ये ना म्हणजे रस्ता तर खूप मोठा आहे, चुकण्याचा काही विषयच नाही, परंतु जाता जाता रस्त्यामध्ये तलाव भरपूर आहे. हे बघा इकडे एक हे जे तलाव आहे ना, इकडं पहिलं म्हणजे क्रेशरचं काम चालू आहे, जे दगडी फोडतात ना त्यांचं. आता ते खाणी बंद झाल्या, तर ते जे खड्डे त्याच्यामध्ये सगळं पाणी साचलेलं आहे पूर्ण. आणि हा इकडे तर ती म्हणजे देवकुंडीची नदी जी भाईंदरच्या तिकडे जाते. पावणे आठला आपण चढायला सुरुवात केली होती आणि आता साडेआठ वाजलेले आहेत. आपण आता पहिल्या टेकडीच्या जवळपास आलेलो आहे. तर आता साडेआठ वाजलेत आणि हळूहळू सूर्याची किरणं वरती यायला लागले. आतापर्यंत थंडी होती त्यामुळे काय वाटत नव्हतं चालायला, परंतु आता हळूहळू त्रास चालू होणार आहे. लवकरात लवकर किल्ला सर करणं गरजेचं आहे.
हा जो वसईचा किल्ला आहे ना, इकडं येण्यासाठी भरपूर जणांचे व्हिडिओ बघितले, परंतु कोणी कसं यायचं परफेक्ट ते सांगितलं नाही. परंतु आपण आज दाखवलं ना, आपण कामन रोड स्टेशनला उतरलो आणि त्या ठिकाणावरून देवकोंडी गावात आलो रिक्षाने. दोनशे रुपये घेतले त्यांनी आपले. एक चार ते पाच किलोमीटरचं अंतर आहे, चौघजण होतो आपण. आणि देवकुंडीपासून नंतर ट्रेक चालू होते. तर पावणे आठला आपण ट्रेक स्टार्ट केला होता आणि आता साडेआठ वाजलेत. तर पहिल्या टेकडीच्या जवळपास आलो आपण. अशी पहिली टेकडी क्रॉस करून दुसऱ्या टेकडीवर कामणदुर्ग आहे. तर आता आपण इकडनं दुसऱ्या टेकडीकडे जाणार आहे. पहिल्या टेकडीच्या जवळपास आलो आपण आणि नंतर वरती दुसरीकडे चाललो आहे आता. तर या किल्ल्यावरती जास्त असे अवशेष वगैरे काय नाही, परंतु वरती गेल्यावर पाहूया आपण काय काय पाण्याच्या टाक्या वगैरे आहेत का. आणि पाणी भरपूर घेऊन येणं गरजेचं आहे, कारण पाणी इकडे जास्त पिण्यासारखं काहीच नाही. तर आपल्याकडे पाण्याचा स्टॉक असणे गरजेचं आहे. म्हणजे जर तुम्ही पावसाळ्यात असाल तर ठीक आहे, परंतु इतर वेळेस पाणी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर आपण पाणी कॅरी केले, तुम्ही पण येताना पाणी कॅरी करा. तर चला आता वरती दुसऱ्या टेकडीकडे निघायचं आपल्याला. तर आपण बरोबर रस्त्याला यायचं एक साईन आहे, ते म्हणजे बांबूची झाडं. हे बांबूचं जंगल आहे. याचा उल्लेख ऑनलाईन दे गुगलवर तुम्ही शोधलं तर त्याच्यामध्ये दिसतो याचा उल्लेख का तुम्ही बांबूची शेती लागेल भरपूर, म्हणजे बांबूची जंगल. तर या ठिकाणी बघा आता आता आपल्याला बांबूची दिसायला लागलेली झाडं. हां, पहिल्या टेकडीची जी चढाई आहे ना मित्रांनो, ती थोड्या वेळानंतर एकदम अशी खडी चढाई होते वरती, जागेवर चढाई आहे, त्यामुळे दमछाक होते भरपूर. त्याच्यामध्ये आपल्याकडे पाण्याचा लोड आहे भरपूर, त्यामुळे अजूनच जास्त दम लागतोय. आता ऑलमोस्ट जवळपास पोहोचलो आपण पहिल्या टेकडीवरती. थोडंसं राहिलं बघ, इथपर्यंत जायचं फक्त एवढं. चालेल. हा तर मित्रांनो, पा उन्हाळ्यामध्ये जे आपण ट्रेक करतो ना, त्याच्यात एक लक्षात घेणं म्हणजे सर्वात काळजीपूर्वक रस्त्याने चालणं गरजेचं आहे. कारण हा जो पालापाचोळा दिसतो ना, त्याच्यामध्ये साप असणं म्हणजे बहुतेक शक्य असते. मग आपल्या हातात एक काठी असणं गरजेचं आहे आणि ती काठी थोडी वाजवत किंवा पालापाचोळा ढकलत गेलेलं कधीही चांगलं. तर चला काळजी घेत घेत आपला ट्रेक कंप्लीट करूया. आणि आपल्याला विश्रांतीसाठी मोकळी अशी मस्त जागा आलेली आहे या ठिकाणी बघा, पूर्ण मोकळं आहे. असं वाटतं की आपण टेकडी क्रॉस केली, परंतु बराच वेळ झाला पण थोडं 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 करत भरपूर वर आलो आहे. अजून टेकडीचं फायनल टोक आलेलं वाटत नाही. तर ऑलमोस्ट एका ग्राउंड लेवलला आलो आहे आपण या ठिकाणी. बघा बघा आपला मित्र ओंकार बसायची कशी व्यवस्था करून घेऊन येतो, बॅनर वगैरे आणतो बसायला मस्तपैकी. हा जिकडे जागा भेटेल तिकडे टाकायचा आणि आडवं व्हायचं डायरेक्ट विश्रांतीसाठी.
हां, तर हे पूर्ण बांबूचं जंगल आहे, कसं दिसतं बघा, एकदम मस्त रस्ता मधून येतोय बरोबर. आणि इकडे वरती जायचं आहे आपल्याला.
तेरा वाघोबा
तर आता दहा वाजलेत, सकाळी पावणे आठला ट्रेक चालू झालं, दहा वाजले आले, अजून फिरतोय आपण.
नौ नौ दस तारीख वाला रखा है.
तर आता आपण ह्या रस्त्याने सरळ आलोय आणि हाच रस्ता पुढे इकडे पण कंटिन्यू होतोय, परंतु आपल्याला इकडे खाली उतरायचे, कारण आपण पहिली टेकडी वर चढलोय आणि दुसरी उतरण आहे, नंतर परत दुसरी टेकडी चढायची. तर आता ही उतरतो इकडे, म्हणजे ही लक्षात ठेवा फुल, आपल्याला डाव्या साईडला खाली उतरायचं आहे. हां, तर कामणदुर्ग किल्ल्याच्या आहे ना एकदम जवळ आल्यानंतर आपल्याला पहिली मार्किंग दिसली या ठिकाणी. हे बघा, या दगडावरती व्हाईट मार्किंग केलेली आहे किल्ल्याकडे म्हणून. त्याच्या अगोदर कुठली मार्किंग नाही, आपण एक अंदाजावरती आलोय. रोडनी थोडं थोडं चालत चालत थोडं शोधत इकडे तिकडे मध्ये आधी वाट काढत काढत आलेलो आहे. तर ऑलमोस्ट आपण अर्धा तासात वर टॉपवर जाऊ आता. आता तो समोर दिसतोय ना तो को आपला कामणदुर्ग, आपल्याला इकडनं जायचं वरती असं फिरून.
उतर के जाना पड़ेगा.
हां हां तर साडेदहापर्यंत आपण बहुतेक पोहोचू तिथं, असा एक अंदाज आहे, कन्फर्म नाही सांगू शकत, कारण पुढं रोड कसा आहे काही सांगू शकत नाही आपण. जेवढं लवकर जायचं तेवढं जाऊ, कारण आता ऊन पण लागायला लागलं आणि झाडी कमी झाली थोडी. तर या ठिकाणी आपल्या दुसरी विश्रांती झालेली आहे आणि पाठीमागे टेकडा दिसतो ना तो सरळ, तो कामणदुर्ग आहे. खूप जागेवर स्टीप आहे, त्याच्यामुळे चढणं थोडं अवघड होते, खतरनाक आहे एकदम चढाई इथून पुढची, पण मजा येते. फक्त थोडंसं लवकर चालू व्हायला पाहिजे होतं, कारण ऊन खूप लागायला लागलं आता आणि वरती आल्यानंतर सावली गायब होते, झाडच नाही वरती. तर मित्रांनो हा जो किल्ला आहे ना हा जास्त प्रमाणात दुर्लक्षित होता, कारण या ठिकाणी जास्त दिवस सत्ता नव्हती कोणाची, कारण या किल्ल्यावर पाण्याचा प साठा कमी असल्यामुळे ना इकडे जास्त कोणी लक्ष नाही दिले या किल्ल्यावर. आता एक अर्धा तासामध्ये आपण वरती पोहोचू हमखास, कारण थोडी चढाई अंतर कमी आहे, परंतु चढाई थोडी जागेवर स्टीप आहे.
अमेझॉनचं खोरं.
तर मित्रांनो आता ज्या ठिकाणी पोचलो ना आपण तिथून पुढं खरी म्हणजे चढाई आहे, थ्रिल आहे चढाईचा, कारण हा जो पॅच आहे ना पूर्ण स्टीप आहे, जागेवर वरती चढायचं आपल्याला. इकडे हाईट आहे, पूर्ण डोक्यावर चालल्यासारखं वाटणार आहे, कारण पूर्ण जागेवर असं दगडावरती वरती आपल्याला वर चढत जायचं आहे. इकडं या ठिकाणावर एक उल्हास नदी दिसते, परंतु या खूप लांब आहे इकडे, या दोन्ही याच्यामध्ये इथं. ज्यावेळेस हा किल्ला बांधला गेला ना त्याचा मेन हेतू हाच होता की जी उल्हास नदी ना त्यावेळेस वसई कल्याणचा जो सागरी मार्ग होता ना त्या ठिकाणी जो व्यापार चालला चालत होता ना तो ह्या नदीतून दळणवळण होत होतं आणि त्यावर लक्ष ठेवण्यासाठी म्हणून या किल्ल्याचा जास्त वापर केला जात होता.
हा किल्ला छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात ना सोळाशे त्र्याऐंशी साली संभाजी महाराजांकडे आला. त्यानंतर दोनच वर्षामध्ये हा पोर्तुगीजांकडे गेला, म्हणजे सोळाशे पंच्याऐंशी साली. त्यानंतर पोर्तुगीजांनी इकडे पाण्याचा साठा कमी असल्यामुळे हा किल्ला नंतर सोडून दिला. त्याच्यानंतर ज्यावेळेस पेशव्यांचं राज्य आलं ना, पेशवे, त्यावेळेस हा किल्ला पुन्हा ज्यावेळेस वसईचं युद्ध चालू झालं त्यावेळेस हा कि ह्या किल्ल्याला जास्त महत्त्व होतं, म्हणून हा किल्ला पुन्हा एकदा ताब्यात घेण्यात आला. ह्याचा त्या लढाईमध्ये जास्त करून म महत्त्वाचा वाटा होता या किल्ल्याचा.
इसको सीधा कर.
बरं का? तर बघा आता ही जी दगडाची चढाई आहे ना, इकडनं थोडंसं अवघड आहे, हो, कारण आपल्याला हळूहळू वरती चढणं गरजेचं आहे.
इथं पायऱ्या आहेत बघ कोरलेल्या.
हां, तो एक पॅच वरती चढल्यानंतर ना वरती दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत कोरीव, त्या ठिकाणी या या कातळात कोरलेल्या कोरीव पायऱ्या. तर मित्रांनो एक चढाई वरती चढल्यानंतर ना पुन्हा एक मोकळा पॅच आला या ठिकाणी आणि वरती परत एक चढाई इकडे वरती आपल्याला अजून वरती जायचं आहे. म्हणजे जसं जसं जवळ येते ना तसं तसं असं वाटतं चढाई वाढत चाललेली आहे. पाण्याचं टाकं या ठिकाणी कुठेतरी, ते शोधतोय आता आपण. पहिलं थोडं पाणी वगैरे पिऊया त्या ठिकाणी आणि नंतर वरती चढाई सुरू. या ठिकाणी आपल्याला कोरलेल्या पाण्याच्या दोन टाक्या भेटलेल्या आहेत, परंतु त्यामध्ये पाणी नाही बिलकुल पण. या ठिकाणी पलीकडल्या टाकीत बहुतेक छोटंसं आहे वाटतं, पाहूया. या ठिकाणी बघा या दोन टाक्या आहेत, थोडंसं पाणी इकडे या ठिकाणी, परंतु या साप कोरड्या आहेत पूर्ण, काहीच नाही पाणी त्याच्यामध्ये. ही तिसरी आणि ही चौथी, ही चौथी, परंतु इथे पाण्याचं थेंबही नाही, इकडे नाही. या ठिकाणी टोटल चार पाण्याचे टाके आहे, परंतु एकात पाणी नाही, एकात आहे पण ते थोडंसं खराब आहे खूपच. तर आता ते पाण्याच्या टाके या साईडला पण बघितलं नाही इकडं, तर त्या टाक्यांच्या जस्ट बाजूनी म्हणजे लेफ्ट साईडनी वरती जायचा रोड आहे जो आपण आता वरती चढतोय, तोही एकदम जागेवर स्टीप आहे वरती. इकडे जर बघितलं तुम्ही, हे बघा पूर्ण असं वरती जागेवरती आणि ह्या पाण्याच्या टाक्या आहे. हा पॅच वरती चढून आल्यानंतर ना या ठिकाणी एक पाण्याचं टाकं आहे, परंतु ते पूर्ण कोरडं आहे. हे पाचवं पाण्याचं टाकं आहे. खाली आपण बघितली होती ते चार होती आणि हे पाचवं आहे. पण <laughs> पाचही टाक्यांमध्ये पाणी नाही, एका टाकीत छोटंसं पाणी आहे, ते थोडंसं खराब आहे. आपण त्याला थोडंसं गाळून रुमालाने भरलं आहे, पण ते आता एकदम कमी प्रमाणात पाणी. तर आता वरती चढतोय आपण.
तर या ठिकाणी बघितलं ना, हे पुन्हा कोरलेल्या पायऱ्या लागलेल्या आहेत आपल्याला. ह्या बघा, ह्या अशा कोरीव थोड्या पायऱ्या आहेत वरपर्यंत. तर आता तिकडनं वरती चढतो आपण. हो, जबरदस्त.
हे पक्षी कोणते?
हा, वरती जायचं तिकडं आपल्याला. तर या ठिकाणी आपण आता विश्रांती घेतलेली आहे आणि आपले मित्र अजून खाली आहेत. आपण पहिल्यांदा वरती आलो. खूप थकवणारा ट्रेक आहे, कारण जास्त मोठा आहे हा. माझ्या मते ठाणे व वसईमधला दोन नंबरचा उंच किल्ला आहे, खूप मोठा आहे आणि कमीत कमी दोन टेकड्या म्हणजे दोन डोंगर पार करून वरती यायला लागते. पाण्याचं बिलकुलही वरती काहीच नाही पाणी. पाण्याच्या टाक्या आहेत पूर्ण कोरड्या आहेत, एका टाकी छोटंच पाणी, परंतु ते खराब आहे. आम्ही ते व्यवस्थित गाळून वगैरे घेतले. पाण्याचं साठा तुमच्याजवळ असणं खूप गरजेचं आहे वरती येताना. समोर जर खाली तुम्ही बघितलं ना, इकडनं वरतून स्पष्ट दिसत नाही, परंतु या ठिकाणी आहे ना उल्हास नदी आहे. जे आपण मगाशी सांगितलं का या किल्ल्याचा मेन उपयोग त्या नदीतून जे दळणवळण चाललं होतं वसई कल्याण, त्यावेळेस कल्याण हे एक बंदर होतं, तर त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा जास्त करून उपयोग म्हणजे हा टेहाळणीसाठी वापरला जात होता. परंतु याचा जास्त इतिहासात उल्लेख नाही, कारण याचा जास्त वापर झालेला नाही. थोडा काळ हा मराठ्यांका होता, नंतर पोर्तुगीजांक गेला, नंतर परत मराठ्यांका आला, असा याचा कार्यकाळ आहे. तर वरती पाण्याच्या टाक्या ज्या आपण मागाशी दाखवल्यात पाच, त्यानंतर आता आपण वरती जातो, वरती झेंडा वगैरे ते पाहूया वरती जाऊन. आता या ठिकाणी थोडी विश्रांती घेऊया आणि नंतर वरती निघूया. हा, तर या ठिकाणी आता आपली विश्रांती झाली आणि हा जो पॅच बघितला ना तुम्ही, हा आपल्याला वरती चढायचा आहे. आता आपला मित्र ओंकार इकडनंच चालू करतोय चढायला. हे बघा, रशीची गरज नाही, परंतु कातळात हात इकडे तिकडे कपारीमध्ये टाकून आपल्याला वरती चढायचं या ठिकाणावर, इकडे वरती. हां, तर चला आता आपल्याला वरती जायचं इकडनं. अशा प्रकारच्या मार्किंग केलेली आहे बहुतेक ठिकाणी. या ठिकाणी जायचं वरती आपल्याला. हो, पण ह्या मार्किंग ज्या आहेत ना, या खाली कुठेही नाही आहेत, म्हणजे तुम्हाला वरती आल्यानंतरच मार्किंग दिसणार आहेत एकदम पायथ्यापाशी. हां, पावसाळ्यात जर तुम्ही वरती इकडे येणार असाल ना तर गाईड गरजेचं आहे, कारण रोड चुकण्यासारखे भरपूर. आता तर ठीक आहे, पायवाट थोड्या मळलेल्या आहेत म्हणून, परंतु पावसामध्ये गवत उगलेलं असते पूर्ण, काही रोड दिसणार नाही.
तर चला ऑलमोस्ट आपण आता वरती किल्ल्यावर आलेलो आहे. हे जे समोर दिसतो ना बघा झेंडा भगवा, तिथं वरती आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे. या ठिकाणी आपल्याला सहावी पाण्याची टाकी लागलेली आहे, त्यातही पाणी नाही नेहमीप्रमाणे, पूर्ण खाली आहे. थोडासा गाळ वगैरे आहे या ठिकाणी, त्यात थोडासा ओलावा आहे परंतु पाणी नाही आहे बिलकुल. तर चला आता वरती इकडे अजून ऑलमोस्ट किल्ल्यावर आपण पोहोचलेलो आहे. हे बघा वरती हा झेंडा दिसतो इकडे भगवा. तर फायनली मित्रांनो आपण कामनदुर्गच्या टॉपवरती आलेलो आहे आणि हा समोर आपल्याला दिसतोय भगवा झेंडा हा, आणि हा पूर्ण फ्लॅट एरिया. तर हा एवढा एवढाच पॅच वरती. आणि तुम्हाला जे मगाशी सांगत होतो ना, हे बघा ही दिसते उल्हास नदी, ही ज्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर केला जात होता. आणि हा समोर दिसतोय हा भगवा झेंडा आहे किल्ल्यावरील. तर आता आपण टॉपवर पोहोचलोय आणि आपण येताना चार जण निघालो होतो, परंतु वरती आलोय तीन जण. आपल्याला एक मित्र त्या खालच्या पॅचला थांबलाय, त्याची बॉडी पूर्ण डिहायड्रेट झाली, त्यामुळे तो वरती येऊ शकला नाही. तर आता थोडंसं इकडं थांबूया, अजून काय कुठं ऐतिहासिक वास्तू आहे का पाहूया आणि नंतर उतरायला सुरुवात करूया. चला तर मित्रांनो अशा प्रकारे आपला कामनदुर्गचा व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. आणि हा जो ट्रेक आहे आपण सकाळी पावणे आठला सुरुवात केला होता आणि आता बरोबर पावणे बारा वाजलेत, म्हणजे चार तास लागलेत आपल्याला वरती येण्यासाठी. खूप मोठा आहे. आपल्याला सुरुवातीला वाटलं होतं तीन तासामध्ये आपण वरती कंप्लीट करू, परंतु रस्ता एकदम म्हणजे स्टीप आहे काही काही ठिकाणी, वरती चढायला खूप त्रास होतो. त्या त्यामुळे आपला एक मित्र खालीच थांबला, वर आला नाही. आपण तिघच जण वरती आलोत. हे आपले ट्रेकचे नवीन विवेक सर,
हॅलो.
त्याच्यानंतर इकडं ओंकार, याला तर तुम्ही ओळखत असाल.
हॅलो, दररोजचा.
<laughs> तर ह्यांच्या तिघा आपण तिघांमध्ये आम्ही तिघांमध्ये हा ट्रेक कंप्लीट केलेला आहे आणि आता आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात करतोय. तर आता उतरायला कमीत कमी तीन तास तर लागेल, कारण चढताना जर पा चार तास लागलेत तर उतरताना अडीच ते तीन तास आपल्याला हमखास लागणार आहे. आपल्याला परत ट्रेनही पकडायची आहे पावणे पाचची. तर आपण लवकरात लवकर आता उतरायला सुरुवात करूया. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.